तुमच्या अ, विधानसभा निवडणुका झाल्या, आता तुमच्या विरोधात जे उभा होते जगताप आहे, नागवडे आहेत, ते आता महायुतीमध्ये आलेले आहेत, मग तुम्ही त्यांना सोबत घेऊन चालणार का पुढे आता?
महायुतीची ताकद वाढली. बघा, आम्हाला अडचण काहीच नसते. मुळात म्हणजे Shrigondaचं राजकारण हे गटतटावर चाललेलं आहे आणि Shrigondaत पक्षपेक्षा व्यक्तिकेंद्रित राजकारण हे कायम राहिलेलं आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
हे अनेक पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती आहे, तीच परिस्थिती आपल्यात आहे. म्हणजे नगर जिल्ह्यात आहे आणि तीच अनुषंगाने Shrigondaमध्ये.
हं, हं, हं.
त्या कोण आलं कोण गेलं तरी प्रत्येकाची ताकद ही ती सक्षम आहे, ते ते त्या त्या जागेवर सक्षम असणार आहेत.
हं.
उद्याचे जे काही निर्णय होतील ते पक्षस्तरावर होतील, पण खाली जे ते गट आपापल्या तऱ्हेने वाढवायचा प्रयत्न करतात.
हं.
आज आमच्याकडे अनेक लोक यायला सुरू झालेले आहेत, म्हणजे आमची ताकद पहिल्यापेक्षा वाढायला लागलेली आहे.
हं. हं.
तर तो फरक राहणारच आहे आणि जो तो आपल्या म्हणजे सर्व्हायव्हलसाठी प्रयत्न करणारच आहे.
हं.
म्हणजे आता आमच्याकडे महाविकास आघाडी म्हणायला शिल्लक राहिली नाही, जे काय सगळं महायुती जात असत.
हं.